नमस्कार. गर्भावस्था म्हणजे स्त्रीच्या आयुष्यातील सर्वात सुंदर आणि संवेदनशील काळ. या काळात आईचा आहार फक्त तिच्याच पोषणाचा नाही, तर बाळाच्या वाढीचा आणि आरोग्याचाही पाया असतो. आज आपण जाणून घेऊया गर्भावस्थेत योग्य आहार कसा घ्यावा, पहिल्या तीन महिन्यापासून शेवटच्या महिन्यापर्यंत. आता पहिले तीन महिने म्हणजे फर्स्ट ट्रायमिस्टर, हा काळ थोडा नाजूक असतो. यात नवजीवनाची सुरुवात होत असते. अनेक महिलांना या काळात मळमळ, उलटी, भूक न लागणं, अशक्तपणा अशी लक्षणे दिसून येतात. म्हणूनच या काळाचा मंत्र आहे, थोडं खा पण वारंवार खा. सकाळी उठल्याबरोबर कोरडी बिस्किटं किंवा टोस्ट खा. तेलकट आणि मसालेदार पदार्थ टाळा. आल्याचा चहा, लिंबू सरबत, ताक हे मळमळ कमी करतात. फॉलिक ॲसिड, कॅल्शियम, आयर्न याची पूरक नियमित घ्या, कारण याच काळात बाळाचा मेंदू आणि मज्जासंस्था विकसित होत असतात. दुसरा आणि तिसरा ट्रायमेस्टर म्हणजेच चौथ्या महिन्यापासून ते नवव्या महिन्यापर्यंतचा काळ. आता या काळात आई आणि बाळ दोघांनाही जास्त पोषणाची गरज असते. यात दररोज तीनशे ते साडेतीनशे एक्स्ट्रा कॅलरीज घेणे गरजेचे असते. त्यामुळे आहारामध्ये धान्य, डाळी, भाज्या, फळं, दूध, अंडी यांचा वापर नियमित करा. प्रथिनांचा पुरवठा वाढवा, तो बाळाच्या वाढीसाठी अत्यावश्यक आहे. बद्धकोष्ठता टाळण्यासाठी फायबरयुक्त पदार्थ आणि पाणी पुरेसे घ्या. मीठ आणि साखर आहारात कमी ठेवा. अति खाणं आणि तिखट पदार्थ टाळा. आता पाहूया आहाराचे काही सामान्य नियम. आहाराचे संतुलन राखा, जास्त पण नाही, कमी पण नाही. तुमची जेवणाची प्लेट रंगीत ठेवा, म्हणजेच भाज्या, फळं, धान्य, प्रथिनं आणि थोडं तूप. process केलेले पदार्थ, सॉफ्ट ड्रिंक्स, जंक फूड टाळा. आणि सर्वात महत्त्वाचं, तुमच्या शरीराचा आवाज ऐका. भूक लागली की खा, पण सजगपणे. लक्षात ठेवा, गर्भवती स्त्रीला दोन जणांसाठी खायचं नसतं, तर दोघांच्याही आरोग्यासाठी योग्य निवड करायची असते. गर्भावस्थेतील योग्य आहार आईला ऊर्जा देतो आणि बाळाला बळकटी देतो आणि तुमचा मातृत्वाचा प्रवास आनंदी बनवतो. तर पुढच्या भागात आपण पाहूया गर्भावस्थेतील सामान्य अडचणी आणि त्यावर आहारातून करण्याचे उपाय. तर मग भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.